Hello, hi everyone, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली कविता 13वी, झाडे लावूया. झाडे लावूया. तर आज आपण खूपच सुंदर आणि अर्थपूर्ण कविता पाहणार आहोत. तर या कवितेत आपल्याला निसर्गाची, झाडांची आणि हिरवाईची जादू दाखवलेली आहे. चला तर ती कविता कशी म्हणून घ्यायची आहे येथे आपण पाहणार आहोत. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडे झाडे. इकडे पाने तिकडे पाने, जिकडे तिकडे पाणीच पाने. इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. तर अशा प्रकारे ही कविता आपण मुलांकडून म्हणून घेऊ शकतो. चला तर आता आपण येथे कवितेचं अर्थ स्पष्टीकरण पाहून घेऊया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडे झाडे. म्हणजे येथे आपल्याला या ओळीत कवी काय म्हणतोय पहा. जिथे पाहू तिथे सगळीकडे आपल्याला काय दिसत आहे? झाडेच झाड दिसत आहे. आजूबाजूला हिरवळ असली की मनात कसं वाटतो? आनंद येतो. मुलांना झाडांची महत्व येथे आपल्याला काय करायचे आहे? समजावून सांगायचे आहे. म्हणून ही ओळ खूपच सुंदर रीतीने येथे कवींनी रचलेली आहे. इकडे पाने तिकडे पाने, जिकडे तिकडे पाणीच पाने. आता पाने, पाने म्हणजेच काही झाडांची शोभा. झाडांवर जी पाने असतात ती झाडांची शोभा, त्या पानांमुळेच त्या झाडांना शोभा येत असतो. कवी काय म्हणतोय पहा या ओळीमध्ये, जर झाडे असतील तर पानेही असतील. पाने झाडांना जिवंत ठेवतात. वारा, सावली या सर्व काही गोष्टी या पाण्यांमुळेच होत असते. पुढच्या ओळीत कवी काय म्हणतायत पहा. इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. तर येथे कवी काय म्हणतात पहा, फुले निसर्गाला रंग देतात. रंगबिरंग जे निसर्ग आपल्याला कलरफुल जे दिसून येत असतं, रंगबिरंगे, त्या या फुलांमुळेच दिसून येत असतो. मुलांना रंग, सुगंध आणि सौंदर्य याची ओळख या फुलांमुळेच होते. निसर्गातील फुला फुलांनी आपले वातावरण सुंदर व्हावे अशी कल्पना या ओळीत कवीने केलेली आहे.
इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. तर येथे कवी काय म्हणतात पहा, झाडे असतील तर फळे सुद्धा असणार आहेत आणि हे जे फळे असणार आहेत ते आपल्या आरोग्यासाठी महत्वाचीच असणार आहेत. तर येथे सुद्धा मुलांना येथे फळांचं महत्त्व समजावं या उद्दिष्टाने येथे कवीनं या फळांची ओळख इथे मुलांना करून देण्यासाठी कवितेत त्यांना समाविष्ट करून घेतलेलं आहे. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. तर फळांची ओळख इथे होण्यासाठी कवीने येथे फळांचा समाविष्ट करून घेतलेला आहे. तर झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. जर झाड असतील तरच फळे असणार आहेत आणि आपण जर झाड लावत जाऊ तरच इथे आपल्याला काय भेटणार आहेत? फळेच फळे येथे भेटणार आहेत. अशा प्रकारे कवी आपल्याला या कवितेत समजावून सांगत आहेत. तर अशा प्रकारे ही कविता आपण अशा प्रकारे स्पष्ट करू शकतो. तर पुढे कृती देण्यात आलेली आहे. पहा काय सांगण्यात आलेलं आहे. तुझ्या आवडीच्या फळा फुलांची चित्रे जमव व चिकटव. तर आपल्या आवडत्या फळांची फुलांची चित्रे जमा करायची आहे आणि येथे आपल्याला चौकटीत काय करायचं आहे, त्यांना चिटकवून घ्यायचं आहे. तर सूचना देण्यात आलेल्या आहेत पहा. विद्यार्थ्यांना कविता ऐकवावी. विद्यार्थ्यांकडून वैयक्तिक सामूहिक स्वरूपात कविता तालासुरात व साभिनव म्हणून घ्यावी. अनुप्रासाची ओळख करून द्यावी आणि विविध कवितांच्या माध्यमातून अनुप्रास ओळखण्यास प्रोत्साहित करावे. तर येथे मुलांना ही कविता काय करायची आहे, ऐकवायची आहे, त्यांच्याकडून तालासुरात म्हणून घ्यायची आहे. आणि या कवितेत काय आलेलं आहे, अनुप्रास आलेला आहे. अनुप्रास म्हणजेच काय, काही असे शब्द असतात ते शब्द काय होतात, वारंवार येतात, रिपीट होतात, त्यांनाच येथे अनुप्रास असं म्हटलेलं आहे. पहा, पहिल्या ओळीत झाडे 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 हे काय झालेलं आहे, वारंवार आलेले आहेत, रिपीट झालेले आहेत. तर दुसऱ्या ओळीमध्ये, दुसऱ्या कवितेच्या स्टांजामध्ये पाने आलेले आहेत. तर तिसऱ्या ओळीत फुले आलेले आहेत. चौथ्या ओळीत फळे आलेले आहेत. तर जेथे एक शब्द वारंवार येतो तर तेथे याला अनुप्रास असे म्हणतात. याची ओळख येथे विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे व विविध कवितांच्या माध्यमातून अनुप्रास ओळखण्यास प्रोत्साहित करायचे आहेत. विविध कविता दाखवून त्यांना अनुप्रास कसा ओळखायचा आहे यासाठी त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण कविता 13वी झाडे लावूया ही कविता पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.